Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. माणुसकीला सलाम. अपघातग्रस्तांच्या मदतीला मुदखेडचे नगरसेवक उपेंद्र देवदे धावले. समय सूचकतेमुळे वाचली कुटुंबाची जीवन दोरी. मुदखेड उमरी मार्गावर घडलेल्या भीषण अपघातात एक कुटुंब गंभीर जखमी झाले. रस्त्यावर बघ्यांची गर्दी जमली असताना मदतीसाठी कुणी पुढे येत नव्हता, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. अशातच मुदखेड येथील नवनिर्वाचित नगरसेवक उपेंद्र लक्ष्मण देवदे यांनी दाखवलेली माणुसकी व तत्परता अनुकरणीय ठरली. अपघाताची माहिती मिळताच देवदे यांनी क्षणाचाही विलंब न लावता स्वतःच्या वाहनातून जखमींना उचलले आणि थेट ग्रामीण रुग्णालय उमरी येथे दाखल केले. त्यांच्या समय सूचकतेमुळे जखमींना वेळेत उपचार मिळाले व अनर्थ टळला. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ आणि माहिती सोशल मीडियावर व्हायरल होताच नागरिकांनी नगरसेवक देवदे यांच्यावर कौतुकाचा वर्षाव केला. सत्कार समापु समारंभापुरते न राहता खऱ्या अर्थाने जनतेच्या सेवेसाठी धावून जाणारा लोकप्रतिनिधी अशी प्रशंसात्मक प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी व्यक्त केली. राजकारण आपल्या जागी, पण माणुसकी सर्वात मोठी. अपघाताच्या प्रसंगी दाखवलेली संवेदनशीलता व जबाबदारी हेच उपेंद्र देवदे यांच्या कामाचे शैलीचे खरे दर्शन असल्याची भावना नागरिकातून व्यक्त होत आहे होत आहे. अशा लोकप्रतिनिधीमुळे समाजातील माणुसकी जिवंत असल्याचा विश्वास पुन्हा दृढ होताना दिसत आहे. मुदखेडून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. आज मुदखेड शहरात उमरी मुदखेड हा मार्ग आहे. हा मार्गावर एक अपघात झाला. त्या अपघातावर अ, जात असताना नगरसेवक उपेंद्र देवदे यांनी ते अपघात कुटुंबियांना तत्काल हवा हॉस्पिटलमध्ये नेऊन उपचारासाठी दाखल केला. आपण जे अपघातग्रस्त कुटुंबांना दवाखान्यामध्ये नेऊन जे अ, दाखल केला, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया?
मी आज आमचे मित्र राहुल गडगे यांच्या घरी स्नेहभोजनाचा व आता परवा निवडणुकीमध्ये मी निवडून आल्याबद्दल त्यांनी एक छोटासा स- सत्कार ठेवला होता आणि तेच कार्यक्रम आटोपून मी येत असताना रस्त्यात एक टँकर थांबलेला दिसला आणि अम, बाईकवर अ, बाईकने त्याला ठोकलेलं दिसलं आणि साईडला पाहिलं तर एक लहान मुलगी होती. अ, तिचं वय जवळपास चार ते पाच वर्ष असेल आणि एक तिचे वडील होते. ते म, त्यांनी दोघे पण बेहोश अ- अवस्थेमध्ये होते आणि त्या मुलीच्या कानातून व नाकातून रक्त येत होतं आणि आजूबाजूचे लोक गर्दी, बघ्यांची गर्दी अशी तिथे सुरू होती.
तर मला वाटलं कर्तव्य माझं म्हणून, एक नगरसेवक म्हणून किंवा एक माणूस म्हणून माझं कर्तव्य होतं की ते जाऊन मी ते क- त्यांना घेऊन गेलं पाहिजे होतं द- दवाखान्यामध्ये. मग ते माणूस म्हणून, एक छोटासा कार्यकर्ता म्हणून मी त्यांची मदत केली, त्यांना दवाखान्यात घेऊन जाऊन अ, उमरीच्या, मग तिथून त्यांना नांदेडला हलवलं.
आता पेशंटची परिस्थिती कशी आहे?
आताच तिथल्या डॉक्टरांशी माझं बोलणं झालं नांदेडच्या व तिच्या नातेवाईकांशी बोलणं झालं. ती आता सध्या अ, स्थिर आहे, तिची तब्येत अ, आता स्थिर आहे. एक छोटंसं ऑपरेशन करायचं असं बोलले डॉक्टर, पण तिला अ, ज- जीवना जीवाचा धोका आता तरी सध्या काही नाही असं सांगितलंय.
यांचे वडील माजी सैनिक आणि माजी नगरसेवक हे स्वतः समाजकार्यामध्ये नेहमीच सक्रिय असते. त्यांनी काय माजी सैनिक जे शहीद झाले त्यांचे कुटुंबांना जाऊन भेट देणं, त्यांनी अनेक सामाजिक कार्य करत करत आहे. पहिल्यांदाच हा समाज कार्य केला आहे, त्या संदर्भात आपल्याला कसा वाटलं?
एक माणूस म्हणून हे कार्य प्रत्येकाला केलं पाहिजे. रोडवर कोणी ऍक्सिडेंट झाला तर त्यांना उचलून दवाखान्यात नेलं पाहिजे. ही आम्हाला आमच्या आईवडिलांची शिकवण आहे व आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी पण आम्हाला हे शिकवतात की गोरगरिबांच्या मदतीला जा, रोडवर कधी काय हो का ऍक्सिडेंट हो काय हो. त्या शिकवण्यातून आम्ही आज ते अं, हातून देवाने कार्य घडवलं आमच्या ते.
हा होते नवनिर्वाचित नगरसेवक भाजपाचे. त्यांनी जे कामगिरी केली त्याबद्दल सोशल मीडियावर जे व्हिडिओ व्हायरल झाला यांचा- यांचा ते यांना अभिनंदन करत आहे. तर आप Deccan Savera टीमकडून बी आपल्याला अभिनंदन. आपण असंच अ, समाजकार्य करावं. Deccan Savera, Abdul Razak, Mudkhed.